राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असून सध्या महिला कुठेही सुरक्षित नाहीत. कामाचे ठिकाण असो वा शिक्षणाचे ठिकाण, एवढंच काय तर स्वतःच्या घरात सुद्धा आजची स्त्री सुरक्षित नाही. अशीच एक महिला अत्याचाराची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आपल्या पतीसोबत विभक्त राहणाऱ्या नवविवाहित सुनेवर सासऱ्याने आणि त्याच्या मित्राने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पुढे आली आहे. पीडितेने आणि तिच्या माहेरकडील कुटुंबियांसोबत पोलिसांमध्ये जाऊन तक्रार दिली. ठाणे पोलिसांनी प्राप्त तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल केला आहे. नारपोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सासरा आणि त्याच्या मित्रावर भारतीय दंड संहितेचे कलम चौसष्ट, एकशे सत्तावीस चार, तीनशे एक्कावन्न तीन, चौऱ्याहत्तर आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपी सध्या फरार आहेत, मात्र लवकरच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असेही पोलीस म्हणाले. पीडितेने पोलिसांना माहिती देताना सांगितले की पीडिता आणि तिचा पती आपल्या कुटुंबापासून वेगळे राहत होते. सासरच्यांपासून पतीसोबत वेगळे राहणाऱ्या सुनेबद्दल बावन्न वर्षीय सासऱ्याच्या मनात आकस होता. दरम्यान एके दिवशी तीस जानेवारी रोजी सासरा सुनेकडे अचानक आला आणि त्याने तीस तुला तुझ्या आई वडिलांकडे सोडतो असे सांगत जबरदस्तीने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आई वडिलांकडे घेऊन जाण्याचे आमिष दाखवणाऱ्या सासऱ्याने सदर सुनेस भलत्याच मार्गाने भलत्याच मार्गाने आपल्या स्वतःच्या घरी आणले आणि जवळपास पंधरा दिवस डांबून ठेवले. सासरा इतक्यावरच थांबला नाही तर त्यांनी आपल्या मित्रास बोलावून घेतले आणि दोघांनी आपला लैंगिक छळ केला असेही पीडितेने म्हटले आहे. दरम्यान जवळपास पंधरा दिवसांपासून सुरू असलेला छळ सुरूच होता. मात्र एकदा सासरा झोपी गेल्याचे पाहून आपण कशीबशी सुटका करून घेत हळूच पळ काढला आणि माहेर गाठले. त्यानंतर कुटुंबियांसोबत पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिल्याचेही पीडिता सांगते. दरम्यान पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून गुन्हाही दाखल केलाय. अधिक तपास सुरू असल्याचे पोलिसांना सांगितले. अधिक तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. महिला आणि लहान मुले यांच्यावरील कोणत्याही प्रकारच्या अन्याय, अत्याचार यांची तक्रार करण्यासाठी आणि मदत मिळण्यासाठी सेवा उपलब्ध असतात, पण आपण तिथपर्यंत पोहोचणे महत्त्वाचे असते. स्वतःबद्दल किंवा पीडिताबद्दल माहिती देणे आणि मदत मिळवणे यासाठी पोलिसांना संपर्क साधून मदत मिळवा.